नमस्कार मंडळी, आज एकदम झक्कास आणि तोडीस तोड विषय घेऊन आलोय. AIच्या दुनियेत चीननं असा काय धुमाकूळ घातलाय की ChatGPT आणि Gemini याला सगळं टेन्शन आलंय. DeepSeek नावाच्या या नव्या AI मॉडेलनं तंत्रज्ञान क्षेत्रात नवा बवाल उठवलाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, DeepSeek म्हणजे काय, हे एवढं भारी का आणि ChatGPT Geminiपेक्षा वेगळं कसं? चला तर मग ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, सगळं कळेल. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय Riyality. DeepSeek हे काय साधं सुधं AI नाही बरं का, हे चीननं स्वतःच्या बळावर तयार केलेलं तगडं AI model आहे. हे सरळ ChatGPT आणि Geminiला मुकाबला द्यायला आले. चिनी तंत्रज्ञ आणि संशोधकांनी मिळून बनवलेलं हे AI स्वतःच्या खास अल्गोरिदम आणि डेटा सेटवर चालतंय. म्हणजे OpenAI किंवा गुगल सारख्या पाश्चात्य कंपन्यावर त्यांना अवलंबून राहावं लागणार नाही. DeepSeekची काही भन्नाट वैशिष्ट्ये आहेत बरं का. अचूक आणि वेगवान उत्तर देण्याची क्षमता, इंग्रजी आणि चिनी भाषेत तुफान कमाल आहे, डेटा सुरक्षा आणि गोपनीयतेवर जास्त भर दिलाय, परवडणारी किंमत आहे. DeepSeek तयार व्हायला किती खर्च आला असेल? मग ऐका, OpenAI आणि गुगलच्या AIसाठी अब्जावधी रुपये उधळले गेलेत. OpenAIच्या ChatGPT 4साठी तब्बल 1 अब्ज डॉलर खर्च आलाय आणि गुगलच्या Geminiसाठी तर 2 ते 3 अब्ज डॉलर खर्च आलाय. पण DeepSeek हा चीनचा बादशाह फक्त 60 लाख डॉलर खर्च करून 2च महिन्यात तयार झालाय. म्हणजे चिनी लोकांनी मस्तपैकी डोकं लावून कमी पैशात मोठं तंत्रज्ञान उभं केलंय. DeepSeek आले आणि AIचा जागतिक संघर्ष आता अजून तीव्र झालाय. अमेरिका आणि चीनमध्ये एकदम स्पर्धा पेटले. भविष्यात AIची दिशा बदलणार का? चीन AIच्या दुनियेत वर्चस्व गाजवेल का? ह्याचा परिणाम भारतावर काय होईल? तर मंडळी, DeepSeek असल्यामुळे AIचे युद्ध आता आणखी रंगतदार झाले. ChatGPT, Gemini आणि बार्ड यांना आता जबरदस्त स्पर्धा मिळणार. तुमच्या मते DeepSeek AI भविष्यात भारी पडेल का आणि भारतात याचा काय परिणाम होऊ शकतो? खाली कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर फटाफट लाईक करा, शेअर करा, Riyality चॅनलला सबस्क्राईब करा. पुढल्या व्हिडिओमध्ये अजून एका तुफान विषयासोबत भेटू. तोपर्यंत जय हिंद.